दिवाळी सुरू झाली आहे. देशभरामध्ये दिवाळीची धामधूम पाहायला मिळतीये. देशात जशी दिवाळी साजरी होते, MAHARASHTRA त त्यापेक्षा थोडीशी वेगळी, थोडीशी खास दिवाळी साजरी होते. आणि MAHARASHTRA च्या दिवाळीचं वैशिष्ट्य असतं ते म्हणजे घराबाहेर बनणारे किल्ले. आपण बघतोय गेल्या अनेक वर्षांपासून MAHARASHTRA मध्ये किल्ले बनवण्याची परंपरा आहे. अगदी जेव्हा वाडा संस्कृती होती तेव्हापासूनची ही किल्ले बनवण्याची परंपरा आता कुठेतरी थोडीशी मागे पडलेली पाहायला मिळते, कारण अर्थातच सोसायट्या आलेल्या आहेत. हायफाय सोसायट्यांमध्ये किल्ले शक्यतो बनवले जात नाहीत किंवा मग सोसायटीचा एकच किल्ला बनवला जातो. अर्थात किल्ला बनवण्यासाठी जागा जशी उपलब्ध नाहीये त्याच पद्धतीने किल्ला बनवण्यासाठी लहानग्यांचे हात सुद्धा सध्या मिळत नाहीत, कारण हे हात सध्या लॅपटॉप, फोन, टीव्हीच्या स्क्रीनवरती व्यस्त असतात. मात्र तरी सुद्धा पुण्यातल्या अनेक गणेश मंडळांमध्ये असेल किंवा अनेक सोसायट्यांमध्ये, वाड्यांमध्ये अजूनही किल्ला बनवण्याची परंपरा ही कायम असलेली पाहायला मिळते. आत्ता जर मी ज्या ठिकाणी उभी आहे, तुम्ही माझ्या मागे जर इथे सगळं पाहिलं तर अतिशय सुंदर किल्ला बनवला जातोय. वंदे मातरम संघाचा हा सगळा चौक आहे. सदाशिव पेठेतलं हे वातावरण आहे. अर्थात सदाशिव पेठ म्हटलं की एकदम टिपिकल पुणेरी संस्कृती जपणारी ही पेठ आहे. आणि तशाच पद्धतीने या ठिकाणी ही मुलं गेल्या अनेक दिवसांपासून जशा दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यात तशा या ठिकाणी ही सगळीच मुलं जी आहेत ती किल्ला बनवण्यामध्ये अगदी व्यस्त असलेली पाहायला मिळतात. या मुलांशी बोलणार आहोत. त्यांचा किल्ला आता अगदी अंतिम टप्प्यात आलाय. कुठला किल्ला बनवलाय आणि त्यांनी नेमकं हे सगळं कसं जमवून आणलंय हे त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. तुझं नाव काय आणि कुठला किल्ला बनवलाय?
वेदांत आहे. माझं नाव वेदांत आहे आणि हा किल्ला प्रतापगड आहे.
प्रतापगड आहे. कधी ठरलं होतं प्रतापगड करायचं असं?
जशी एक्झाम संपली तसंच चालू केलं आम्ही ठरवायचं.
अच्छा, म्हणजे तुम्ही तेव्हाच ठरवलं होतं की प्रतापगडच करायचा.
हो.
ओके, तर आपण बघतोय प्रतापगड केलेला आहे. अगदी थोड्याशा डिटेलिंग राहिलेल्या आहेत, हाळीव टाकायची राहिली आणि मग तेवढं झालं की किल्ला फायनल होणार आहे. अगदी फायनल टच देतात ही सगळी मुलं.
काय सांगशील, तुम्ही इतक्या वर्षांपासून किल्ला बनवता, कसं वाटतं? तुम्ही इन जनरल पाहायला गेलं तर स्कूलमध्ये खूप बिझी असता, ट्युशन्स असतं आणि मग आता दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या की किल्ला बनवता का म्हणजे लगेच?
हो. अ, हो, सुट्ट्या लागल्यावर लगेच आम्ही सगळे किल्ला बनवायला लागतो. अ, मंडळातले सगळे लोकं पण आम्हाला मदत करतात काही अडचण असल्यावर, म्हणजे माती आणायला गाडीनी, म्हणजे त्यांच्या ते आमच्यासोबत येतात आणि अ, बाकी सगळा चांगला एक्सपिरियन्स असतो.
हम्म. चांगला एक्सपिरियन्स असतो.
हो.
म्हणजे थोडक्यात स्कूलच्या ज्या काही सुट्ट्या तुम्हाला मिळतात त्या सुट्ट्या मोबाईलवर न घालवता तुम्ही आशा घालवताय थोडक्यात.
हो, टाईप ऑफ.
पण छान वाटतं म्हणजे हे की असं वाटतं यार मातीत नको हात वगैरे.
येस. हो, छान वाटतं. नाही नाही, उलट काल तर आम्ही मातीत सगळे खेळलो होतो.
अच्छा,
म्हणजे पार चेहऱ्यापासून सगळीकडे चिखल लावला होता.
बरं, आता तुमचा किल्ला अंतिम टप्प्यात आला, एकदम फायनल टच चालू आहे. काय काय करायचं राहिलंय अजून?
आता त्यावरती हळीव रांगोळी आणि अ, जरा याला टचेस राहिलेत अजून अ, माती आणि यांना.
हम्म.
आता मग एक उद्या सकाळपर्यंत किल्ला फायनल होऊन जाईल.
अच्छा, म्हणजे आजच्या रात्रीत हा किल्ला फायनल करायचा आहे असं टार्गेट आहे, त्यामुळे प्रचंड उत्साहात काम चालू आहे. जवळपास पंधरा सोळा जण या ठिकाणी आहेत आणि सगळे एकदम उत्साहात काम करताना दिसतात. काय सांगशील, तू काय करतोयस?
अ, मी आता एकदा तरी लेआउट म्हणजे कव्हरिंग देतोय फायनल टच म्हणून, थोडं स्मूथ दिसावं सरफेस.
हम्म. हम्म.
तर मग अजून फक्त एकदा पाणीचा हात मारून ते एकदम स्मूथ होतं ना, तर मग म्हणून मी तेच एकदा करत होतो सगळ्या किल्ल्यावर.
अच्छा, बरं, हे किल्ला बनवताना स्टेप बाय स्टेप आपण काय काय तुम्ही इथे करता ते मला थोडंसं सांग, की याच्या आतमध्ये नेमकं काय तुम्ही कसं रचलेलं आहे तिकडे सगळं?
अ, ह्याच्या आतमध्ये म्हणजे आता आपण ह्याच्या आतमध्ये विटा टाकतो आणि जर आता जर आमच्याकडे तरी यावेळेस तरी थोडी विटांची कमी होती, म्हणून आम्ही थोडी पोती टाकली आहेत मातींची आणि कार्डबोर्डचा पण थोडा यूज केला. आणि त्याच्यावरती आम्ही अ, कापडी पोता असतो ना, त्याची एक लेअर केली आणि त्यावर माती लावली यावेळेस.
हम्म. अच्छा, कुठली माती वापरली आहे यावेळेस काही?
अ, म्हणजे ह्यावेळेस तसं फिक्स नाही, पण दरवेळेस आम्ही लाल मातीच वापरतो.
नक्की आपण बघतोय लाल माती जी संपूर्ण राज्यभरामध्ये उन्हाळ्याच्या दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या की सगळी मुलं ही लाल माती घ्यायला त्यांची धावाधाव असते, ती खरं तर किल्ल्यासाठी असते आणि तशीच धावाधाव करून हा सगळा किल्ला जो आहे तो या ठिकाणी आता अंतिम टप्प्यात येत असलेला पाहायला मिळतो. किल्ला बनवण्यासाठी इथे अक्षरशः गर्दी झाली आणि कोण काय काम करणार याच्यावरती सुद्धा ठरलेलं आहे की कुणी काय करायचंय वगैरे. तू काय करतोयस?
मी आत्ता हे स्मूथिंग करायचं काम करतोय, ज्याच्याने सगळं फ्लॅट होईल आणि ते अजून चांगलं दिसेल.
तर कोणताही किल्ला करताना तो जसा आहे, ओरिजिनल जसा आहे तसाच दिसण्यासाठीची पण खूप मेहनत असते की तो तसाच दिसला पाहिजे. तर हे नेमकं तुम्ही कसं केलंय?
आम्ही सगळीकडे जाऊन पोते वगैरे आणून सगळ्यां जे प्रतापगडच्या किल्ल्यात जे जे आहे ते सगळे डिटेल्स ह्याच्यात ॲड केलेत. फक्त एक तलाव राहिला आहे, तो आम्ही आज सकाळपर्यंत करून टाकणार आहे.
अच्छा, म्हणजे उद्या सकाळचं टार्गेट प्रत्येकाच्या डोक्यात आहे की उद्या सकाळपर्यंत किल्ला झाला पाहिजे. हा या ग्रुपमधला सगळ्यात लहान मुलगा आहे आणि प्रचंड मातीने संपूर्ण भरलेला आहे, पण त्याला खूप आवडतंय मातीत खेळायला. म्हणजे मगासपासून आम्ही बघतोय. तुझं नाव काय बाळ?
सौमित्र.
तू काय करतोयस आता?
मा माती.
माती लावतोयस. कुठला किल्ला बनवलाय?
प्रतापगड.
प्रतापगड. तुला आवडतं किल्ला बनवायला? किती वर्ष झालं इथे येतोस किल्ला बनवायला?
तीन.
तीन वर्ष झाली आहेत. अच्छा, आणि मग आता स्कूलला सुट्ट्या आहेत का तुला?
हो.
मग आई पाठवते का? असं ओरडत नाही एवढी माती हात खराब झाले? नाही ओरडत. म्हणजे इतकी लहान मुलं आहेत ही, आणि आपण इन जनरली बघतो की आजकाल पॅरेंट्सला पण असं वाटतं की मुलांनी असं खराब याच्यामध्ये जाऊ नये किंवा मातीला वगैरे हात लावू नये, मात्र ही मुलं इतकी म्हणजे यांचे हात जर पाहिले, यांचे सगळ्यांनी कपाळावरती सुद्धा माती लावली आहे, इतके अगदी मग्न होऊन सगळे काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. तिकडे आणखीन थोडंसं काम चालू आहे, तिकडेही जाणार आहोत आपण. काय चाललंय, तुम्ही काय फोडताय काय हे?
आम- आ- आम्ही माती आणले, त्यामध्ये खूप मोठी मोठी दगड आहेत, त्याची आम्ही तुकडे करून त्याची लहान बारीक माती करून ते चाळणीतलं करून अ, छोटे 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 कणांची माती बनवतो.
आवडतंय का हे करायला?
हो, खूप मज्जा येते.
स्कूलला जायला आवडतं की हे आवडतं?
हे आवडतं.
तू तिकडे बघ एकदा कॅमेऱ्यात. नाही, यांचे चेहरे जर बघितले तर या सगळ्यांनी असे गंध लावल्यासारखी माती लावलेली आहे आणि त्याच्यानंतर हे सगळं चालू आहे. घरी जाऊन आंघोळ करायची का आता एवढं मातीतून गेल्यावर?
हो. हो.
आई बाबा ओरडत नाहीत का?
ना.
ओरडतात?
जरा.
जरासे ओरडतात. अच्छा, आई बाबा जरासे ओरडतात पण तरी सुद्धा करायला लागतं. तू काय करतोय?
मी पण मातीच कुटतोय, ते दगड.
अच्छा, आणि मग किती वर्ष झालं तू इथे येतोस किल्ला करायला?
ए पहिलेच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे. कसं वाटतंय पण तुला?
छान.
छान वाटतंय. तर किल्ला करणं का महत्वाचं आहे असं तुम्हाला वाटतं?
अ, किल्ले गेल्यामुळे म्हणजे आपल्या आपल्या मित्र एकत्र येतात, त्यांच्याशी बोलणं येतं आणि तसेच मग एकत्र करायला मजा पण येते.
मजा पण येते. मग मोबाईलवर वेळ घालवण्यापेक्षा हे जास्त आवडतं.
हां, हे जास्त आवडतं आणि तसंच मातीशी खेळणं पण होतं.
अच्छा, मातीशी खेळणं पण होतंय, त्यासाठी खास किल्ला करायला आवडतोय असं सांगतायत ही लहान मुलं. तुम्ही हा जो किल्ला करताय, नेमकं कारण काय असतं किल्ला करण्यामागे आणि तुम्हाला का इतकं आवडतं?
ऍक्च्युली कसं आहे, शिवाजी महाराजांचे जे अ, किल्ले आहेत, शि- शिवाजी महाराजांचे जे किल्ले आहेत तर त्यांना एक महत्व आहे, कारण त- त्यांनी एक अ, मो- मोठं युद्ध करून ते सगळे किल्ले जमा म्हणजे गोळा केलेले. सो त्याच्यामुळे आपल्याला किल्ला म्हणजे एक किल्ला एक असं असतं की म्हणजे साईन आहे की तुम्ही जे शिवाजी महाराजांनी इम- म्हणजे केलंय ते सगळं कार्य, तर त्याला तुम्ही इम्पॉर्टन्स देतात, तर असं त्याचं अ, म्हणजे साईन होतो किल्ला म्हणजे.
म्हणजे थोडक्यात शिवाजी महाराजांना ट्रिब्यूट म्हणून, मानवंदना म्हणून हे किल्ले करतायत असं सांगतायत. आता किती वेळ लागेल अर्थात हे कम्प्लीट व्हायला? उद्या
अजून एक दोन
अ,
सकाळपर्यंतची वेळ आहे.
तो होऊन जाईल.
सकाळपर्यंतची सांगितली गेली आहे, पण आता.
सकाळपर्यंत होऊन जाईल, पण समजा अजून दोन तीन तास केलं तर होऊन जाईल. फक्त कलरिंग विलरिंग उद्या आम्ही करणार आहे मावळ्यांचं हे वगैरे वगैरे.
आणि मला लहानपणापासून आवडतं की महाराजांबद्दल काहीतरी करावं आणि असं दरवेळेस वाटतं की त्यांच्या काळात जगावं.
अच्छा, म्हणून तुम्ही खास किल्ले केला.
आणि हा त्यांच्याबद्दल खूप माहिती अशी गोळा करून ठेवलेली आणि दरवेळेस अशी लहानपणापासून सवय आहे की ते त्यांची मूर्ती बिर्ती दिसली की नमस्कार करायचा आणि पाया पडून जावं, म्हणजे देवासारखंच मानून जावं.
हम्म. मागच्या वर्षी कुठला किल्ला केला होता?
रायगड गेलेला आणि यावर्षी म्हणलं की प्रतापगड करून टाकू.
अच्छा, मागच्या वेळेस रायगड केला होता, यावेळेस आता प्रतापगड केलाय. काय घरचे काय म्हणतायत असं चेहरा वगैरे केल्यावर, माती लावल्यावर?
काय नाही, पण थोडेसे ओरडतात.
थोडेसे ओरडतात, पण मग आता घरी जाऊन आंघोळ करावी लागत असेल एवढी माती खराब झालं म्हटल्यावरती.
हा. हो हो हो.
पण तरी आवडतंय का?
हा.
मग दिवाळीच्या सुट्टीतला अभ्यास
करतो ना.
करतो? वेळ नाही मिळाला किल्ल्यामुळे सध्या.
हा, आज थोडासा वेळ नाही भेटला की.
आज थोडासा वेळ नाही मिळाला.
हा.
अच्छा, म्हणजे दिवाळीतलं सगळ्यात जास्त तुला काय आवडतं? किल्ला बनवायला आवडतं की फटाके वाजवायला आवडतात?
दोन्ही.
दोन्ही आवडतंय.
हा.
दोन्ही आवडतंय असं ही मुलं सांगतायत. खरं तर किल्ला बनवण्याची जी काही परंपरा MAHARASHTRA मध्ये आहे, ही परंपरा इथेच पाहायला मिळते, इथल्याच मातीत पाहायला मिळते. अगदी पूर्वीपासून चालत आलेली ही सगळी परंपरा आहे आणि एकीकडे जिथे मुलं ही संपूर्ण फोनमध्ये व्यस्त असलेली पाहायला मिळतात, ही मुलं मात्र यांच्या हातात माती आहे, फोन नाहीयेत आणि याच मातीमध्ये पूर्ण भरून शिवाजी महाराजांचा हा प्रतापगड किल्ला बनवताना ही सगळी मुलं पाहायला मिळतात. अंतिम टप्प्यात काम आलंय, उद्या सकाळपर्यंत काम पूर्ण करायचं टार्गेट आहे, त्यामुळे सगळेजण खूप उत्साहात काम करताना दिसतात. हे किल्ला बनवताना जितकीही लहान मुलं इन्व्हॉल्व्ह आहेत त्याच्या मागे डोकं मात्र अर्थातच मोठ्या कार्यकर्त्यांचं आहे. माझ्या बरोबर असेच काही मंडळाचे कार्यकर्त्यांशी बोलणार आहोत. सर, काय सांगाल, तुम्ही सुद्धा तुमच्या लहानपणी किल्ला केला असेल आणि आताची तरुण पिढी जर पाहिली किंवा लहान मुलं पाहिली, किल्ला हा कुठेतरी नामशेष होतानाच आपली संस्कृती पाहायला मिळते, मात्र तरीही तुम्ही पुन्हा एकदा ही संस्कृती अशीच ठेवण्यासाठी या ठिकाणी किल्ला करता, कसं वाटतं?
दरवर्षीप्रमाणे अ, मुलं किल्ला करतात. यावर्षी पण त्यांना मोठी जागा हवी होती म्हणून त्यांना आपण मोठी जागा दिली, कारण का आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे ही किल्ला संस्कृती थोडीशी कमी व्हायला लागली. आत्ता तरी परत जरा म- मुलांमध्ये उत्साह दिसतोय, पण एक गेले दहा बारा वर्षापूर्वी हा उत्साह नव्हता. त्याच्या आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा प्रत्येक वाड्याच्या बाहेर किल्ला असायचा, पण आता तसं न होता या सगळ्यांनी एकत्र येऊन हा जो किल्ला बनवलाय, मागच्या वर्षी तो आपल्या मंदिराच्या इथे होता, तर या यावर्षी त्यांनी सांगितलं की आम्हाला काका मोठी जागा हवी, म्हणून त्यांना आता एवढी सगळी मुलं एकत्र येऊन हे जे करतात त्यासाठी मग त्यांना आम्ही मोठी जागा करून दिली आणि त्यांनी खरंच छान किल्ला केलेला आहे. गेले दोन तीन दिवस झाले, रात्री अकरा साडे अकरा बारा वाजेपर्यंत हे सगळे जागत होते आणि त्यानंतर त्यांचे आई वडील येऊन चक्कर मारायचे की बाबा खरंच इथं आहेत का, आणि त्यांनी जो किल्ला पूर्णत्वाला आल्यानंतर त्यांचे आई वडील आणि आपले सगळे चौकातले सगळे खुश झालेले आहेत त्यांच्यावर आणि पुढच्या वर्षी नक्कीच त्यांना वेगळं काहीतरी करण्यासाठी आम्ही प्रोत्साहन देऊ.
जसं मी आधी म्हटलं होतं की किल्ला बनवण्यासाठी जशी आता जागा उपलब्ध नाही, तसं किल्ला बनवणारे हात सुद्धा कमी झालेत, कारण मुलं अर्थातच टेक्नॉलॉजीमध्ये बिझी झालेली आहेत, अभ्यासात बिझी झालेली आहेत, दिवाळीच्या सुट्ट्या असल्या तरी अभ्यास करायचा असतो. हे सगळं असतानाही या मुलांना इथं जमवण्यासाठी तुम्हाला काही स्ट्रगल करावं लागतं, काही स्वतःहून येतं?
नाही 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 ही सगळी मुलं स्वतःहून येतात. ह्यांचा एक म्हणजे बरोबरचा एक मुलगा आहे अर्णव पागेदार म्हणून, तो सगळ्यांना घेऊन येतो. तो आता एक दोन दोन तीन वर्ष झाले मंडळात यायला लागलेला आहे आणि तो आल्यापासून ही सगळी बारकी मुलं त्याच्याबरोबर येतात आणि तो उत्साहाने काम करतो. त्याच्या मागे ही सगळे उभे राहतात आणि त्याच्या मागे बाकीच्या मंडळांच्या सगळ्या मोठ्या कार्यकर्त्यांचा सुद्धा हात आहे. पण त्याला सांगण्याची गरज भासत नाही की तू हे कर, तू ते कर. तो बरोबर दरवर्षी येऊन किल्ला करणे किंवा बाकीचे काही इतर गणपतीत काही कामं असतात ती सुद्धा तो येऊन करतो.
नक्कीच आपण बघतोय आता हा जो किल्ला आहे, पुणे शहरामध्ये खरं तर अशा अनेक सोसायटी आहेत किंवा वाडे आहेत ज्या ठिकाणी किल्ला केला जातो, मात्र तरी सुद्धा त्याची संख्या खूप कमी आहे. मात्र तरीही आता जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीने चौकांमध्ये जेव्हा किल्ले बांधले जातात, बनवले जातात, तेव्हा कुठेतरी आणखी जास्त लहान मुलं या सगळ्याकडे आकर्षित होताना पाहायला मिळतात. या चौकातून जाणारा प्रत्येक माणूस या ठिकाणी दोन मिनिटांसाठी थांबतोय, बघतोय. अनेकांना स्वतःचं लहानपण आठवतंय, अनेकांना आपण केलेला किल्ला आठवतोय आणि अशा सगळ्या आठवणी जाग्या ठेवून कुठेतरी ही नवीन पिढी सुद्धा आता ही किल्ले बनवताना पाहायला मिळते. अर्थात या सगळ्याच लहान मुलांचा हा किल्ला फायनली कसा दिसणार आहे हे सगळं जाणून घेण्याची उत्सुकता नक्कीच आहे. मात्र आता सध्या ते काम करताना पाहायला मिळतात, कारण त्यांच्याकडे टार्गेट आहे की उद्या सकाळपर्यंत हा किल्ला पूर्ण करायचा आहे. आणि अशा पद्धतीने दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये कुठल्याही इतर गोष्टी न करता, म्हणजे फोन, लॅपटॉप किंवा टीव्ही बघणं हे सगळं न करता ही मुलं किल्ला बनवताना व्यस्त असलेली आणि याच सगळ्याच्या माध्यमातून आपली संस्कृती जपत असलेली, पुढच्या पिढीपर्यंत पाठवत असलेली आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन हर्षदसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.